नमस्कार, माय मालवणीवर तुम्हा सर्वांचं स्वागत. Konkan Railway मार्गावरील सर्वात महत्त्वाच्या स्थानकांपैकी एक स्थानक आहे ते म्हणजे Sawantwadi Road. Sawantwadi Road स्थानकात करण्यात आलेल्या सुशोभीकरणाच्या कामाची सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. तसेच या सुशोभीकरणाचे व्हिडिओही व्हायरल होत आहेत. Sawantwadi Road स्थानकाच्या जुन्या रूपापेक्षा हे नवं रूप खूप चांगलं आहे. यामध्ये काही वाद असण्याचं कारण नाही. मात्र या झगमगाटामागे Sawantwadi Road स्थानकाचे काही मूलभूत प्रश्न मात्र मागे पडलेले आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे Sawantwadi Road स्थानकाला टर्मिनसचा दर्जा देण्याबाबतचा. Sawantwadi Road स्थानकाला टर्मिनस म्हणून विकसित करण्याची चर्चा मागच्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. सुरेश प्रभू हे रेल्वे मंत्री असताना त्यांच्या प्रयत्नाने येथे टर्मिनसच्या कामाचा शुभारंभही झाला होता. त्याच्या कामाला सुरुवातही झाली होती. मात्र मागच्या चार पाच वर्षांपासून या टर्मिनसचं घोंगडं भिजत पडलेलं आहे. आता येथे टर्मिनस होणार की नाही होणार किंवा ते कधी होणार याबाबत सध्या कोणीही उत्तर देत नाही. काही संघटनांच्या माध्यमातून टर्मिनसबाबत आंदोलनाचा पावित्र्य घेतला जातो. त्यामुळे टर्मिनसचा मुद्दा अधूनमधून चर्चेत येत असतो. मात्र प्रश्न काही सुटत नाही. त्यामुळे येत्या काळात सावंतवाडीला रेल्वेचं टर्मिनस होणार की ते होणारच नाही याबाबतचं स्पष्ट उत्तर रेल्वेने आणि येथील स्थानिक पुढाऱ्यांनी दिलं पाहिजे. टर्मिनसच्या मुख्य प्रश्नाबरोबरच येथील इतर अनेक प्रश्नही सुटण्याची गरज आहे. त्यातील महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे येथील गाड्यांना मिळणाऱ्या थांब्याबाबतचा. सावंतवाडीला प्रवाशांची संख्या मोठी असूनही अनेक गाड्यांना अजून थांबा मिळालेला नाही. त्याबरोबरच येथील प्लॅटफॉर्मवर पुरेसं छप्पर नसल्याने प्रवाशांना अनेकदा पावसातच उभं राहावं लागतं. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे येथून सुटणारी सावंतवाडी दादर एक्सप्रेस ज्या प्लॅटफॉर्मवर थांबते तिथे जाण्यासाठी प्रवाशांना मुख्य प्लॅटफॉर्मपासून जाण्यासाठी एक मोठा ब्रिज पार करावा लागतो. या ब्रिजची लांबी मोठी असल्याने प्रवाशांना खूप पायपीट करावी लागते. त्यामुळे प्रवाशांच्या सोयीसाठी एक छोटा ब्रिज असणं ही इथली आवश्यकता आहे. आता टर्मिनसच्या प्रश्नाबरोबरच सावंतवाडीतील प्रवाशांच्या या प्रश्नांकडे कधी लक्ष दिलं जातं हे पाहावं लागेल.